नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. मोरबगी तालुका जत, जिल्हा सांगली येथील एकाच कुटुंबातील इंजिनियरसह 6 जणांचा अपघातात मृत्यू. बेंगलोर येथे इंजिनियर असलेल्या दाम्पत्यांचा बेंगलोर तुमकूर रस्त्यावरती दुर्दैवी अपघात. जत तालुक्यातील चंद्रकांत उर्फ राजेश इरगोंडा एगापगोळ हे बेंगलोर येथे इंजिनियर होते. गेल्या 10 ते 15 वर्षात त्यांनी परदेशातही अनेक कंपन्या स्थापन करून जवळजवळ 1000 ते 2000 कर्मचाऱ्यांना काम दिले होते. जत तालुक्यासारख्या दुष्काळी भागातील अत्यंत कष्टातून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण करून इंजिनियर झाले होते व त्यांनी बेंगलोर येथे इंजिनियर म्हणून नोकरी सुरू केली होती व त्यांनी अनेक कंपन्या स्थापन करून अनेकांना रोजगार दिला होता. त्यांनी आज शनिवार व रविवारी 2 दिवस सुट्टी असल्याने जत तालुक्यातील मोरबगी या गावाकडे आपली पत्नी, मुलगा व भावाची मुलगी, पत्नी यांच्यासह मोरबगी बगी तालुका जत, जिल्हा सांगली येथे गावाकडे येत होते. यावेळी त्यांचा बेंगलोर तुमकूर या रस्त्यावरती दुर्दैवाने अपघात झालेला आहे. याची माहिती मिळताच मोरबगीतील त्यांच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडलेला असून संपूर्ण गावातून आता हुंदके ऐकू येत आहेत. बेंगलोर पोलीस या अपघातस्थळी माहिती घेत आहेत. नेमका त्यांचा अपघात कसा झाला याची माहिती सध्या बेंगलोरचे पोलीस घेत आहेत. एकंदरीत बघितलं तर काल शेगाव रस्त्यावरती अपघात झाला, त्या ठिकाणी दोघांचा मृत्यू झालेला आहे. आज जर आपण बघितलं तर जत तालुक्यातील या दाम्पत्यांचा या ठिकाणी बेंगलोर येथे अपघात झालेला आहे. त्यामध्ये संपूर्ण 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. जत तालुक्यामध्ये ही शोककळा पसरलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.